एकशे चाळीस म्हणते.
एकशे साठ रुपये, एकसष्ट, पासष्ट, बोला, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, बोला,
एक मिरची
हे आपली दोन
पंच्याहत्तर, ऐंशी, एकशे ऐंशी, एक्क्याऐंशी.
बघ ना माल आहे रे, आज काय करतो रे?
नाही मग तुम्ही तुमचं वाढ टाका.
बरोबर आहे.
एकशे एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, नव्वद. हे लगेच बोला, चला.
साठ रुपये.
चला, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, बोला, शंभर रुपये, एकशे एक, अकरा, पंधरा, वीस, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये करत समीर डन.
एकशे एक म्हण.
साठ रुपये, आज त्याला काय घ्यायचं? साठ रुपये, साठ रुपये बोला, साठ रुपये बोले.
हा ए सोळा सोळा संतोष बरं का.
ए
ए
शहात्तर, शहात्तर, सत्याहत्तर आहे, असं आहे, मी काय बोलणार. सत्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, अरे एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी, मला काय हा, सोळा सोळा.
ऐंशी रुपये राखतात. ए सोळाचा वार आहे पण पाच पाच कस काय आलं तुम्हाला?
मी ज्याला टाळी देतो ना, एक जो वारडा येतो मी त्याला टाळी का तो त्याचा वाटप करणार.
हे बघ माल बघ, हे बघ.
ब्याऐंशी, हा सोळा, पंच्याऐंशी, अख्ख चाक,
शहाऐंशी मांड रे, शहाऐंशी.
शहाऐंशी, अख्ख सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी, नव्वद रुपये, नव्वद रुपये.
खबर का? ए नव्वद मान नव्वद. हा
हे हाय असं आहे, परत बोलणे का नाही. बोला, चला, बोला, चला, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, नव्वद रुपये.
चाळीस रुपये मारावर.
ऐकून आहे का? ऐकून नव्वद रुपये बोला. पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, दोनशे, दोनशे एक, दोनशे एक, गो वाटा का?
ए सचा आलाय, थांब.
दोनशे एक नाही ना कुणी?
थांब रे, मोरडे आलाय थांबे, मोरडेला आवडले.
दोनशे पाच, दोनशे दहा, अकरा,
ते बघा ते कसं.
अकरा,
अरे सहा जण आहेत, चार जण आहेत, चौघ आहेत ते.
अकरा, काय करू?
याला तीन पाय.
कोण लागला?
परत तीन ट्रिक नऊ करा ना तुम्ही.
दोनशे अकरा, हा, एक, दोन, तीन, एवढं काय ना
रंगा आलाय रंगा. बारा म्हणजे आता घे लंड.
सुपर व्ही I P भेट
म्हणला?
तू घे लंड आता.
दोनशे अकरा रुपये दहा किलो.
बोलो बोलो बोलो.
साठ रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये.
साठ रुपये, पासष्ट, सत्तर,
मागून शेंडी बघ तुझी केवढी आहे बघ.
ए नरम आहे रे, हे बघ.
ऐंशी, नव्वद, शंभर, वीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस, एकशे एकतीस, बत्तीस, पस्तीस, एकशे पस्तीस, एकशे पस जशी आहे तशी आहे.
मीडियम व्ही आय पी माल एकशे सव्वीस रुपये. एकतीस झालाय. दादा कर
एकशे पस्तीस रुपये, छत्तीस, छत्तीस, चाळीस, एकशे चाळीस, दोघे
देऊन टाकतो एकशे चाळीस व्ही आय पी. हा दे मला पाच कर.
एक रे दहा करा आम्हाला, पाच पाच करा.
दहा कर आपल्याला.
कर रे.
आठशे.
काय काढायला
बोला चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी. बोला एकशे एक, एकशे एक संतोष, एकशे पाच, एकशे पाच, सहा, सात, आठ, नऊ, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, वीस. बोला शंभर रुपये, शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, एकशे तीस, पस्तीस, चाळीस, एकावन्न, एकशे एकसष्ट, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे पासष्ट, सत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी. ओ मामा, हे किती आहे? पाच आहे का? चला शंभर रुपये, शंभर. चला शंभर रुपये, एकशे दहा, एकशे वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस, सेहेचाळीस, एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे ऐंशी. बोला एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, बोला एकशे ऐंशी, एक्क्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे एक, दोन, तीन, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दोनशे नऊ रुपये. मला एकशे पंचवीस, एकशे तीस, एकशे एकतीस, पस्तीस, एकशे पस्तीस, छत्तीस, एकशे पस्तीस. मला दोनशे रुपये, दोनशे.
एकशे छत्तीस याला आहे एन एम के.
मला दोनशे अकरा, बावीस, तेवीस, तेवीस, दोनशे तेवीस रुपये करे.
V I P quality bit दोनशे तेवीस रुपये दहा किलो.
दोन V S M, दोन गंगा. मला चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये. किती मागितला? फुकट घेतला.
शेतकऱ्यांचं हा अरे पन्नास रुपये
बदला बीट पन्नास रुपये दहा किलो.
वाढून बोला. बोला तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये सचिन पोखरकर.
बोगी बीट चाळीस रुपये दहा किलो.
बोला शंभर रुपये, एकशे दहा, एकशे वीस, एकशे एकवीस गंगा.
गोळा बीट एकशे एकवीस रुपये दहा किलो.
बोला एकशे तीस रुपये, एकशे पस्तीस, चाळीस, एकावन्न, एकशे एकावन्न, एकशे बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी, चाळीस, चाळीस रुपये सहा करे आणखी.
एकशे एक्क्याऐंशी रुपये बीट दहा किलो. बुगी बीट चाळीस रुपये दहा किलो.
बोला चाळीस रुपये, चाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न. बोला बावन्न रुपये, बावन्न. बोला बावन्न रुपये. नऊशे तीनला दोन आणि याला दोन. बोला शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकशे वीस रुपये पाच गंगागर.
गोळा बीट एकशे वीस रुपये दहा किलो.
फक्त गाडी गावात सुटली, फक्त बीटची गाडी गावात दोन व्हायला, काळजी करू नका.
काय म्हणले?
हा किती म्हणले?
हे मार नको रे.
ए चव्वेचाळीस ला एकशे चव्वेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे चौपन्न, एकशे चौसष्ट, एकशे चौऱ्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, एकशे शहात्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, एकशे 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 ब्याऐंशी रुपये म्हणजे.
आता या आपल्या इकडे. पाठीमागून समर्थन.
बाजार झाले म्हणायचे का?
हा चला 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 चला. चला शंभर रुपये, शंभर, एकशे पाच, एकशे दहा, एकशे वीस, पंचवीस, तीस.
एकशे पाच, अकरा.
बोला एकशे तीस, एकशे तीस, चाळीस, एकशे चाळीस, एक्केचाळीस, एक्केचाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे एक्केचाळीस. पाच नऊशे तीन कर रे. एकशे दहा, एकशे वीस, चला एकशे वीस, नऊशे तीन कर रे, पाच एकशे तीस, पस्तीस, चाळीस. बोला चाळीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये कर रे. बोला शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस रुपये कर रे. बोला एकशे एकवीस, एकशे बावीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, एक्कावन्न, एकशे बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये. बोला एकशे ऐंशी, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, बोला एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये.
मामा आलाय, थांब, मामा आलाय, मामा आलाय, मामा आलाय. आता मामा आलाय, आता मामा आलाय, मामा आलाय, आता थांबा जरा.
बोला एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी.